नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बरेच दिवसापासून आपल्याला वन पीसचा जो कटिंग आहे तो व्हिडिओ अपलोड करायचा होता, पण काही कारणामुळे आपल्याला हा व्हिडिओ अपलोड करणं शक्य झाला नाही. तर आज फायनली हा व्हिडिओ आपला वन पीसचा पूर्ण कटिंग असणार आहे आणि स्टिचिंग जे आहे ते दुसऱ्या पार्टमध्ये असणार आहे. शिवाय याची जी बाही आहे ती डिझायनर बाही असणार आहे. ती कशा पद्धतीने बनवायची, काय बनवायची, इथं कपडा पण जे मेन फॅब्रिक आहे ते किती घेतलेलं आहे आणि अस्तर जे आहे ते किती घेतलेलं आहे. तर अस्तर घेतलेलं आहे मी 4 मीटर, पण इथे आपल्याला 4 मीटर यूज होणार नाही, कारण आपण बाहीला आपण इथं अस्तर वापरलेलं नाही आहे त्याच्यासाठी. आता त्याच्यासाठी आपल्याला जरी काही उरलं त्यातलं अस्तर तरी आपण शिल्लक ठेवू शकतो, पुन्हा कशासाठीही यूज करू शकतो. तर इथे 4 मीटरमधलं मी अर्धा मीटर अस्तर जे आहे ते या पद्धतीने फोल्ड केलेलं आहे. जितकीही आपल्याला वरचा जो टॉप असतो त्याची जी उंची आहे ती व्यवस्थित आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. जर बॉडी मेजरमेंटवरनं घेत असाल तर त्याच्यात काय बदल असतात आणि ड्रेसवरती जर घेत असाल त्याच्यामध्ये पण भरपूर बदल असतात. जे काही माप आहे ते आपल्या आपल्या साईजनुसार आपल्याला माप इथे घ्यायचं आहे. तर उंची घ्यायची आहे मला इथं 15.5, त्याच्यामध्ये अर्धा इंच आपण थोडंसं कटिंग स्टिचिंगसाठी थोडंसं अर्धा इंच मार्जिन आपण ठेवणार आहोत. शिवून हे 15च होणार आहे, कारण आपण थोडासा एक्स्ट्राचा कपडा घेतलेला आहे, कारण शिवत असताना कुठेही आपला कपडा इकडे तिकडे जाऊ नये यासाठी. तर 16 इंच तुम्ही प्रॉपर घेऊ शकता. हा आहे 34 आसपास, 36च्या आसपास हा चेस्टचा वन पीस असणार आहे. 34लाही येऊ शकतो आणि 36 साईजला सुद्धा हा वन पीस येऊ शकतो. तर इथे आपल्याला गळा घ्यायचा आहे 2.75 इंच. आता गळे जे आहेत, जे ड्रेस असतात त्याच्यामध्ये गळे असतात ते थोडेसे ब्रॉड असतात आणि जे शोल्डर आहे ते घ्यायचं आहे आपल्याला 4 इंच, म्हणजे 6.75 इंचवरती आपलं पूर्ण शोल्डर असणार आहे. त्यानंतर जे मोंढा आहे, आर्महोल राऊंड जे असतो तो सुद्धा घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंचवरती. इथे 7ही घेऊ शकता, पण 7 घेतला तर फार मोठा होतो, त्याच्यामुळे मी इथे 6.5 घेतलेला आहे. आणि गळासुद्धा समोरचा जो आहे ते 6 घेतलेला आहे. इथे आपल्याला व्ही शेपमध्ये किंवा पान शेपमध्ये आपल्याला कोणताही आवडीनुसार आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तिथे मी पंचकोनी देणार आहे. सरळ इथे एक क्रॉसमध्ये अशी रेषा देऊन घ्यायची आहे. खूप छान दिसतो हा आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर आहे. डिझायनर सूट होतो हा वन पीस म्हणता येईल याला. खूप सुंदर असा आकर्षक आपला हा वन पीस तयार होणार आहे. आर्महोल राऊंडला सुद्धा आपण इथे एक शिलाई कट देऊन घेतलेला आहे. या पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, चेस्ट साईज काढून घ्यायची, त्याच्यामध्ये ॲड काय करायचं आहे हे सुद्धा आपण इथे दाखवलेलं आहे. जर चेस्ट साईज तुम्ही डायरेक्ट ब्लाऊजवरनं किंवा बॉडी मेजरमेंटनं घेत असाल तर 8 असेल त्याच्यामध्ये 1.5 इंच लुजिंग द्यायची आणि 1.5 इंच पुन्हा आपल्याला मार्जिन द्यायची आहे. ती इथं आपण ड्रेसवरनं घेतलेलं आहे. 8.5 इंच आपलं जे काही चेस्ट साईज होतं ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 किंवा 2 इंच आपल्याला लुजिंगसाठी द्यायचं आहे. आता कमरेला सुद्धा प्रॉपर आपण कमरेचा माप जर घेतलं तर कुठेतरी मग फिट होऊ शकतो, त्याच्यासाठी मी तर जशास तसं वरती जेवढा आहे तेवढा खाली घेतलेला आहे, कारण कुठे कमी नाही आणि कुठे जास्त पण नाही. जर कमरेचा भाग जर कमी असेल तर तिथे तुम्ही कमरेचा माप टाकू शकता, जसं की आपण ब्लाऊजला टाकतो त्या पद्धतीने. इथं फारसा फरक पडत नाही, कारण जे काही ड्रेस आहे याच्यामध्ये जी फिटिंग असते थोडीशी लूजच असते, त्याच्यामुळे आपण जसं वरती माप टाकलेलं आहे कमरेला सुद्धा तितकंच टाकलेलं आहे. इथं दोन्ही पार्ट आपण एकत्र कट करत आहोत. तर या पद्धतीने आता आपली ही पूर्ण वरचा टॉप जो असतो त्याचा कट झालेला आहे आणि घेर घेत असताना तो सुद्धा आपण व्यवस्थित असा घेर सुद्धा कट करून घेणार आहोत. तर इथं लूजिंग 2 इंच ठेवलेली आहे हे लक्षात ठेवायचं आहे, कारण लूजिंग जर आपण कमी ठेवली तर काय होतं ना, आपला जो ड्रेस आहे तो मग पुन्हा उसवायला लागतो किंवा मग कुठेतरी आपले शिलाई जे आहेत ते उकलत राहतात. तसं होऊ नये यासाठी इथं आपण व्यवस्थित 2 इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. जरी कस्टमरला काही प्रॉब्लेम आला तर आपण इथे कमी जास्त ॲडजस्ट करू शकतो. तर इथे सेंटर आपण कट करून घेऊया व्यवस्थित, असे हे दोन्ही पार्ट वेगळे होतील आणि समोरचा जो पार्ट असतो त्याचा जे आर्म होल राऊंड असतो तो सुद्धा आपण कट करून घेऊया. आता बॅक पार्टचा गळा कसा ठेवायचा हे आपल्यावरती डिपेंड आहे. इथे पंचकोनी आकारमध्ये आपण हा जो गळा आहे तो घेतलेला आहे. इथे आवडीनुसार पानगळा कोणत्याही गळ्याचा आपण इथे शेप देऊ शकतो. इथे आपलं पूर्ण आपला समोरचा जो भाग आहे त्याचा जो आर्म होल राऊंड आहे ते सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जातं की पाठीमागचा कोणता आणि समोरचा कोणता आहे ते. इथे आता हे कटिंग आपलं पूर्ण झालेलं आहे. गळ्याचा आकार पाठीमागही तुम्हाला आवडीनुसार डीप ठेवायचा असेल तर डीप ठेवू शकतो किंवा मग डायरेक्ट तुम्हाला गोल ठेवायचा आहे तर गोलही ठेवू शकतो. तर इथं 5 ते 4.5 इंच आपण पाठीमागचा गळा घेतलेला आहे. डीप आवडत असेल तर डीप नेक सुद्धा खूप छान दिसतात याच्यामध्ये. तर या पद्धतीने इथे गोलच गळाचा आकार जो आहे ते आपण काढून घेणार आहोत. गोल गळा पाठीमागेही छान दिसतो किंवा डिझायनर करायचा आहे तर तिथेही छान दिसतो. व्यवस्थित असा आपल्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. छान असा आपल्याला आकार आपल्या आपल्या आवडीनुसार कट करायचे आहेत, जेणेकरून इथे आपण कुठेही चेनचा वापर करणार नाहीत किंवा मग कुठेही हुक्काचा वापर करणार नाहीत. तर प्रॉपर असा आपल्या डोक्यातनं गेला सुद्धा पाहिजे. या पद्धतीने आपल्याला आकार जो आहे ते कट करून घ्यायचा आहे. शिवाय गळ्याला आपण कॅनव्हास किंवा मग फोल्ड पट्टी जी असते ती लावणार आहोत, त्याच्यासाठी इथे काहीही आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. शिवल्यानंतर आपला अर्धा इंच लुजिंग मिळतं आपोआप, त्याच्यासाठी हा आपल्याला गळा बरोबर बसतो. तर ही पट्टी इथं मी गळ्याला पुन्हा अटॅच करणार आहे. आता आपल्याला खालचा जो घेर आहे तो किती घ्यायचा आहे हे सुद्धा आपल्याला बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर घेरची उंची जी आहे ती 40 आहे आणि टोटल जी पूर्ण शोल्डरपासून पायापर्यंतची उंची आहे ती 55 आहे. तर या पद्धतीने आता आपल्याला जी जी घेर आहे त्याची उंची घ्यायची आहे 40 इंच. तर उंची घेत असताना आपल्याला कशा पद्धतीने घ्यायची आहे, घेरचा आकार कशा पद्धतीने टाकायचा आहे जेणेकरून कुठेही गुड्या वगैरे यायला नको. तर या पद्धतीने आता आपण डबल फोल्ड कपडा करणार आहोत. जर इस्त्री करून घ्यायची इच्छा असेल तर घेऊ शकता, जेणेकरून कुठेही गुड्या वगैरे येणार नाहीत शिवत असताना. आता समोरचा भाग आपण डबल फोल्ड केलेला आहे आणि जे वरचा टॉपचा पार्ट आहे तिथे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून वरचा जो कमरेचा भाग आहे तो प्रॉपर इथे आपल्याला यायला हवा. खालीपर्यंत आपल्याला कुठेही आकार द्यायचा नाही. एका स्केलच्या सहाय्याने इथे आपल्याला एक क्रॉसमध्ये आकार द्यायचा आहे, म्हणजे इतका आकार जो आहे ते आपला वेस्ट ते आहे ते निघून जातो, जेणेकरून प्लेट्स वगैरे घ्यायचं झालं तर आपल्याला कुठेही अडचण येत नाही. आणि जे मेन फॅब्रिक आहे त्याच्या प्लेट्स ज्या आहेत त्या आपल्याला त्यासुद्धा घेताना इथे व्यवस्थित अशा घेता येणार आहेत. जर इथेही आपण प्लेट्स घेतल्या तर कमीत कमी 6 ते 7 इथं प्लेट्स येणार आहेत. मग पुन्हा मग कुठेतरी गुड्या वगैरे होणं किंवा मग जाड भाग दिसणं असं होत नाही. त्याच्यासाठी इथे जितकाही कमरेचा भाग आहे तितकाच आपल्याला जो पार्ट आहे तितका कट करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं ना, फिनिशिंग खूप छान येते, वन पीसचा आकारही छान येतो. या पद्धतीने आता आपले खालचा सुद्धा जो घेर आहे हा कट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जी बाही आहे ती खूप सुंदर आहे, पफ स्लीव्ज असणार आहे, विथ चुडीदार असणार आहे. कटिंग आणि स्टिचिंगचे दोन्ही पार्ट आपण एकत्र जर टाकला तर व्हिडिओ फार मोठा होतो आणि मग समजायला मग कुठेतरी गोंधळ होतो. हा पार्ट आपण कट करून घेतलेला आहे. साईडला जर इच्छा असेल तर जोडू शकतो किंवा नसेल जोडायचा नाही जोडला तरीही चालतं. तर या पद्धतीने इथे आपल्याला जर जोडलं तर आणखी थोडासा घेर वाढेल, पण जॉईंट नको वाटत असेल तर नाही जोडलं तरी ठीक आहे, इतका भाग आपल्याला पुरे होतो. कारण आता आपल्याला जे काही मेन फॅब्रिक आहे त्याचा जो घेर आहे तो खूप मोठा असणार आहे आणि शिवाय आपण जे घेर आहे आणि अस्तर आहे ते कुठेही आपण जॉईंट करणार नाही, दोन्ही भाग आपले वेगळे वेगळे असणार आहेत. इथे मेन फॅब्रिकवरती जो कपडा आहे त्याच्यावरती आपण अस्तर ठेवून या पद्धतीने कट करणार आहोत. थोडासा अस्तर जो आहे कलर थोडासा डार्क आलेला आहे, पण काही हरकत नाही, आतून जाणार आहे आणि कुठेही जास्त फरक इतका पडणार नाही. तर या पद्धतीने आपला वरचा जो पार्ट आहे त्याचा डबल फोल्डमध्ये दोन्ही पार्टचं कटिंग झालेलं आहे. आता इथं गळ्याच्या पट्ट्या आपण पुन्हा अटॅच करणार आहोत, त्या व्यवस्थित करणं खूप गरजेचं असतं, तरच आपली फिनिशिंग जी आहे ते खूप छान येते. आता बाहीसाठी आपल्याला इथे पुन्हा 1 मीटरच्या आसपास इतका कपडा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. डबल फोल्ड आपल्याला कपडा इथं ठेवायचा आहे. 4 फोल्ड केला तरी शेवटला आपल्याला जी घडी करत असतात बाहीची तिथे 4 फोल्ड करायचा आहे. डबल फोल्ड कपडा आहे इथे आणखी एकदा फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे आता हा कपडा जो आहे ते 4 फोल्ड इतका झालेला आहे. तर आता आपली जी फुल स्लीव्ज करायची आहे, चुडीदार स्लीव्ज असणार आहे ही, आणि शिवाय म्हणजे पफ येणार आहे वरी. आता त्याच्यासाठी माप काय टाकायचं आहे, जेवढंही आपल्या शोल्डरपासून हातापर्यंत बांगडीपर्यंत जो आकार असतो तो आहे 21 इंच. त्याच्यामध्ये आपल्याला चुड्या येण्यासाठी थोडंसं गुड्या वगैरे येण्यासाठी आपण 9 इंच ॲड केलेला आहे. म्हणजे टोटल त्याचं माप जे आहे ते 30 इंच आपल्याला उंची ठेवायची आहे आणि पफ स्लीव्ज शिवतोय त्याच्यासाठी आपल्याला 5 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. आता जेवढाही चेस्ट साईज आहे त्यानुसार आपल्याला चौथा भाग जो आहे ती इथे आपल्याला रुंदीसाठी टाकून घ्यायचा आहे आणि उंची घेतलेली आहे इथे 30 इंच. इथे प्रॉपर उंची आपली 30 इंच असणार आहे आणि त्याच्यावरती आपल्याला 30 इंच जिथेही येईल तिथे आपल्याला एक रेष देऊन घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला 5.5 ते 5 इंच इतकं पफ स्लीव्ज घेण्यासाठी आपल्याला वरती भाग ठेवायचा असतो, तरच आपल्याला जी काही ट्रेंडिंग पफ स्लीव्ज आहेत ती तयार होणार आहे. घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. जर याच्या पद्धतीने नाही आवडली तर आपण साधी छोटी स्लीव्ज सुद्धा इथे शिवू शकतो. आता कॅप हाईट जी आहे ती इथे आपल्याला लॉंग स्लीव्ज असल्यामुळे इथे 3 इंच डाऊन घेतलेला आहे. त्यानंतर या पद्धतीने इथे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आकार दिल्यानंतर आपल्याला वरचा जो आकार आहे तो कशा पद्धतीने द्यायचा आहे हे व्यवस्थित लक्ष देऊन बघायचं आहे, जेणेकरून आपल्याला थोडाही मग आकार इकडे तिकडे गेला ना मग पफ स्लीव्ज होणार नाही. तर इथे आपण नॉर्मल स्लीव्जला जो आकार दिला जातो त्या पद्धतीने इथे आपण आकार देऊन घेणार आहोत. त्यानंतर काय करायचं आहे, जितकाही आपला बाहीचा रुंदी असणार आहे त्याला एक फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्यानंतर जिथेही सेंटर येईल तिथे आपल्याला एक व्यवस्थित असा पॉईंट देऊन घ्यायचा आहे. या पॉईंटपासून आपल्याला वरती जो भाग राहिलेला आहे तिथे आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने व्यवस्थित तुम्ही जे प्रॉपर माहिती आहे ती व्यवस्थित लक्ष देऊन जर पाहिली तर नक्की तुमची सुद्धा बाही जी आहे ती या पद्धतीने तयार होणार आहे. ड्रेस तयार झाल्यानंतर हा ड्रेसचा लुक तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर येणार आहे. तर सेकंड पार्ट त्याचा आपण जे काही टाकणार आहोत ते तुम्हाला बघणं गरजेचं आहे. त्यात पाहिलात तर दोन्ही जो भाग आहे व्यवस्थित तुम्हालाही लक्षात येऊन जाईल. आता बॉटमचा भाग आहे तिथे 5 इंच आपण ठेवणार आहोत. तर 5 इंच ठेवल्यानंतर तिथे 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्राची शिलाई मार्जिन ठेवायची आहे. खूप सुंदर असा हा आपला वन पीस ड्रेस तयार होणार आहे. मुलींना जर कोणत्या शाळेमध्ये स्कूलमध्ये काही कार्यक्रम असेल तर तिथे सुद्धा यांना मुलींना घालता येणार आहे. इतका सुंदर असा हा पॅटर्न तयार होणार आहे. झाल्यानंतर तुम्ही सुद्धा म्हणाल की हा ड्रेस आपण एकदम कमी किमतीमध्ये कसा तयार केलेला आहे. मेन फॅब्रिक आपण 5 मीटर घेतलेला आहे. 5 मीटरमधला आपण पूर्ण याच्यामध्ये वापरणार आहोत. कुठेही आपण याच्यामध्ये कमी ठेवलेला नाहीये. जर तुम्हाला नसेल घेर आवडत जास्त, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कपड्याचा वापर करू शकता. तर ही माझा जो कपडा आहे म्हणजे जे काही साडीचा कपडा मी इथे यूज करते, इथे मी मीशोवरनं एक साडी मागवलेली आहे. ती साडी मला अक्षरशः 200 रुपयाला मिळालेली आहे. 200 रुपयाची साडी, 150 रुपयाचं अस्तर इतका आपल्याला खर्च आलेला आहे. कुठेही जास्त खर्च नाही आणि खूप कमी किमतीमध्ये हा ड्रेस आपला तयार होणार आहे. झाल्यानंतर तुम्हाला बघायला भेटणारच आहे कशा पद्धतीने आहे. ड्रेसला जो काही आपण लेस आहे ते आपल्या आवडीनुसार इथे लावायचे आहेत. व्यवस्थित असा आपला हा आकार कट करून घ्यायचा आहे.
वरचा सुद्धा आकार तुम्ही पाहू शकता. इथे येणार आहेत आपल्या चुना. व्यवस्थित असा आपल्याला हा गोलवा आकार कट करून घ्यायचा आहे. शोल्डर जे सेंटर आहे तिथे आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. इथे सुद्धा एक कट देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला कुठंपर्यंत प्लेट्स घ्यायच्यात हे लक्षात येईल. इथे थोडासा गोलवा आकार मला इथं कट करायचा आहे. तर ही झाली आपली प्रॉपर कटिंग. इथे तुम्ही बाही व्यवस्थित कट केली तर खूप छान येणार आहे आणि खूप छान अशा त्याला चुनासुद्धा पडणार आहेत. चुडीदार पॅन्ट असते त्या पद्धतीने हा आकार असणार आहे. इथे माझा आता हा उरलेला भाग आहे. तर इथे आपल्याला उंची घ्यायची आहे, हे घेरचा भाग आहे, उंची घ्यायची आहे इथे 40 इंच. अस्तर सुद्धा आपण इतकंच घेतलेलं आहे. जर अस्तरचा भाग तुम्हाला जास्त खाली पायापर्यंत येईल असं वाटत असेल तर थोडंसं कमी घेतला तरीही चालतं. 1 इंच तुम्ही कमी ठेवायचं आहे मेन फॅब्रिकपेक्षा, किंवा मेन फॅब्रिक 1 इंच वाढवायचं आहे. इथे 40 आलेला आहे. इथे 40 वरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे, रेष ओढून घ्यायची आहे आणि राहिलेला जो भाग आहे सरळ जितकाही साडीचा कपडा उरलेला आहे, इथे 3-3.5 मीटरच्या आसपास माझा हा कपडा उरलेला आहे. तर जितकाही आपल्याला घेर हवा असेल तितका हा आपल्याला घेर घ्यायचा आहे. तर इथे सरळ रेषेमध्ये आपल्याला कुठेही अम्ब्रेलामध्ये घ्यायचा नाही, प्लेट्स इथे घेणार आहोत आपण, खूप छान दिसणार आहे. अम्ब्रेलामध्ये घ्यायचा असेल तर लहान मुलींचा होतो, मोठ्या मुलींचा शक्यतो होत नाही. इथे 4 लेअरमध्ये माझ्या ह्या घड्या मी करून ठेवलेल्या आहेत. तर या पद्धतीने आपलं पूर्ण ड्रेसचं कटिंग झालेलं आहे. या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करून घ्या, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला या पद्धतीने मिळत राहील. अस्तरसुद्धा आपलं कट झालेलं आहे, वरचा टॉप पार्ट कट झालेला आहे, स्लीव्ज कट झालेली आहे. या पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ असणार आहे. 2 बघायला विसरू नका, त्याच्यामध्ये पूर्ण स्टिचिंग कशा पद्धतीने करायची आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे यातील माहिती जी आहे ती तुम्हाला मिळणारी आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण वाटला असावा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवते, उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू.